नमस्कार, sonali's kitchen and व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर सकाळच्या डब्यासाठी काय द्यायचं पटकन भाजी काय सुचत नाही, तर आज मी तुमच्यासोबत अशी एक सोप्या पद्धतीची अशी भाजी शेअर करणार आहे, ज्यालाच की बेसन पोळी म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात नक्की सांगा. तर ही एकदम सोपी पद्धत आहे. त्यासाठी इथं मी 1 कप एवढं बेसन पीठ घेतलेलं आहे, 7-8 हिरवे मिरची घेतलेले आहेत, लसूण 1 चमचा जिरं घेतलेला आहे, 1 चमचा ओवा घेतलेला आहे, 1 चमचा हळद घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आता ह्या पिठामध्ये आपल्याला हळद घालून घ्यायची आहे आणि थोडीशी कलरसाठी मी मिरची पावडर घातलेली आहे. घालायची असेल तर घाला, नसेल आवडत तर नाही घातली तर चालेल. इथं आपण मिरचीचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला हिरवी मिरची वापरायची नसेल तर 2 ते 3 चमचे लाल मिरची पावडरसुद्धा घालू शकता. आता इथं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला जिरे, लसूण आणि मिरची घालून बारीक अशी त्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर इथं तुम्ही कांदासुद्धा घालू शकता, पण मी इथं साध्या पद्धतीनेच इथे बेसन पोळी एकदम गावरान पद्धतीने बनवणार आहे. चवीला तर अप्रतिम लागते. आता ह्याच्यातच आपल्याला मीठ घालायचं आहे आणि ओवा हातावर असा क्रश करून घालायचा आहे. ओवा घातल्यामुळे काय होतं, खूप छान अशी टेस्ट येते आणि बेसन पीठ म्हणलं की ओवा घालायचाच, म्हणजे काय होतं, बेसन पीठ नंतर आपण जो पण पदार्थ खातो बेसन पिठाचा ना, त्याने असा त्रास होत नाही, त्याच्यामुळे ओवा आवश्यक घाला. आता हे आपण लसूण, मिरची आणि जी जिऱ्याची पेस्ट केलेली आहे ती ह्याच्यामध्येच घालून घ्यायचं आहे. आणि आता ह्याच्यात थोडं थोडं करून आपल्याला पाणी घालायचं आहे. एकदम पाणी घालू नका, एकदम घातलं तर अंदाज समजत नाही, त्याच्यामुळे थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पातळसर असं थोडंसं बॅटर्स बनवायचं आहे. जास्त पण घट्ट करू नका किंवा जास्त पण पातळ करू नका. तुम्ही ह्याच्या आधी अशी बेसनपोळी केली असेल तर नक्कीच मला सांगा. आणि अगदी सोपी पद्धत आहे, सकाळच्या घाई गडबडीत तुम्ही पटकन अशी ही डब्यासाठी बेसनपोळी आहे ती बनवून मुलांना देऊ शकता. तर ह्याच्यात मी थोडीशी कोथिंबीर घालत आहे, स्वच्छ धुवून अशी कट करून थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. इथंही तुम्ही बेसनपोळी कोरडीसुद्धा खाऊ शकता किंवा चपातीसोबत गरमागरम मस्त अशी लागते. आता ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाणी घालून ह्याच्यात घालून घेतलेलं आहे. आता इथं आपल्याला चमच्या साहाय्याने हलवून छान असं हे मिश्रण आहे ते छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथं आपल्याला भिजवत वगैरे ठेवलं तरी चालतंय, नाही ठेवलं तरी चालतंय, पटकन तुम्ही केली तरी खूप छान अशी होते. आता बघू शकता इथं मी थोडंसं पाणी घातलेलं आहे, पण घट्ट वाटत आहे, मी अजून ह्याच्यात पाणी घालून घेते. तर शेवट तुम्हाला दाखवेनच की बॅटर कशा प्रकारे आपल्या इथं हे पाहिजे, कशी कन्सिस्टन्सी पाहिजे त्याची. तर चला मी लागेल तसं पाणी घालून थोडं थोडं घालून असं हे बॅटर आहे ते तयार करून घेते. इथं बघू शकता अशा प्रकारे आपले हे जे मिश्रण आहे ते छान असं तयार झालेलं आहे. तुम्ही त्याची कन्सिस्टन्सी बघू शकता, जास्त पण पातळ नाही किंवा जास्त पण घट्ट नाही, परफेक्ट आपले हे मिश्रण आहे ते तयार झालेलं आहे पोळी करण्यासाठी. आता इथं आपल्याला 5 मिनिटांसाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. नसेल तुम्हाला ठेवायचं तर तुम्ही लगेच केलं तरी चालतंय. चला 5 मिनिटांनंतर तुम्हाला दाखवते.
इथं आता 5 मिनटं झालेले आहेत आणि आपलं बेसन पोळी करण्यासाठी पीठ आहे ते रेडी झालेलं आहे. आता इथं मी तव्यामध्येच हे बेसन पोळी आहे ती बनवत आहे. तुमच्याकडे जो नॉनस्टिकचा असतो ना त्याच्यातसुद्धा तुम्ही बनवलं तरी चालेल, पण इथं माझ्याकडे जो आपला नेहमीचा चपाती बनवायचा असतो माझ्या घरातला त्याच्यावरच इथं मी बेसन पोळी बनवून दाखवणार आहे. बऱ्याच मैत्रिणींचं काय होतं की बेसन पोळी जमत नाही, टाकले तर तुकडे पडतात किंवा पलटताना तुकडे पडतात. तर आज मी तुमच्यासोबत परफेक्ट अशी इथं बेसन पोळीची रेसिपी शेअर केलेली आहे. नक्कीच शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. आता इथं बघू शकता तवा पण आपला गरम झालेला आहे. आता ह्याच्यामध्येच आपल्याला तो 1 ते 2 टेबलस्पून असं तेल घालून घ्यायचं आहे. तेल घातल्यामुळे काय होतं, जेव्हा आपण बेसन टाकतो ना तेव्हा चिटकून बसत नाही आणि पोळी आपली तयार होते ना त्यावेळेस पटकन अशी निघते. त्याच्यामुळे पहिले तेल घालून घ्यायचं आहे, पूर्ण असं तव्याला लावून घ्यायचं आहे. ते बघू शकता मी पूर्ण तव्याला तेल लावून घेतलेलं आहे. आता इथं आपल्याला जे आपण बेसन पिठाचं मिश्रण बनवलेलं होतं ते घालून घ्यायचं आहे. तुम्हाला किती छोटी किंवा किती मोठी बनवायची आहे त्याच्यावर तुमच्यावर डिपेंड आहे, तुम्ही त्याच्यानुसार इथं बेसन पीठ आहे ते घालू शकता. आता इथं मी ह्या पिठामध्ये माझ्या 3 ते 4 बेसन पोळी होतील. तर बघू शकता अशा प्रकारे इथं बेसन पीठ मी घालून घेतलेलं आहे. एकदा का बेसन पीठ घालून घेतलं की तुम्ही उलटण्याच्या साहाय्याने अशा प्रकारे चारी बाजूने पीठ आहे ते अशा प्रकारे पसरून घेऊ शकता. जसं आपण अंड्याची पोळी बनवतो ना तशा प्रकारे इथं हे पोळी आहे ते पूर्ण अशा प्रकारे पसरवून घ्यायची आहे. तर बघू शकता जेवढी शक्य होईल तेवढी पातळ करा, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही थोडीशी जाडसर ठेवली तरी चालेल. आता इथं मी मीडियम साईजची अशी ही पोळी आहे ती बनवून घेते. पूर्ण ते बेसन पीठ आहे पूर्ण मी पसरवून घेतलेलं आहे. उलटण्याच्या साहाय्याने अशा प्रकारे पसरून घ्यायचं आहे. जर का तुमचं जरा थोडंसं असं तुम्हाला जमत असेल ना असं तव्याला धरून पसरवणं तरी सुद्धा तुम्ही तशा प्रकारे पसरून घेऊ शकता. पण इथं मी उलटण्याच्या साहाय्याने अशा प्रकारे पूर्ण आता तव्यामध्ये पीठ आहे ते पसरून घेतलेलं आहे. आता एका बाजूने आपल्याला छान असं शेकून घ्यायचं आहे. आता त्यासाठी आपल्याला ह्याच्यामध्ये तेल घालायचं आहे, असं साईडला तेल सोडायचं आहे. साईडला तेल सोडलं म्हणजे काय होतं, आपलं जे पोळी आहे ना पटकन अशी निघते आणि एका बाजूने छान अशी भाजून घ्यायची आहे. तर बघू शकता अशा प्रकारे तर मी चारी बाजूने अशा प्रकारे तेल चांगलं सोडून घेते, जेणेकरून भाजले की पटकन निघेल. आणि आपण पोळी टाकताना गॅसची फ्लेम जरा फुल ठेवायची आहे, जेणेकरून छान अशी शेकली जाते, मस्त अशी भाजली जाते. तर बघू शकता तेल टाकल्यामुळे अलगद अशी तर ही पोळी निघत आहे. तुम्ही तर व्हिडिओमध्ये बघतच आहात किती सोप्या पद्धतीने इथं मी बेसन पोळी बनवून दाखवलेली आहे तुम्हाला. तर बघू शकता छान अशी एक साईडने आता सुटलेली आहे. आता इथं आपण पलटी करून दुसऱ्या बाजूने पण छान अशी भाजून घ्यायची आहे. आणि बघू शकता दुसऱ्या बाजूने पण आपल्याला अशा प्रकारे आता साईडनं तेल सोडायचं आहे आणि त्या पण बाजूने आपल्याला छान अशी बेसन पोळी आहे ती छान अशी खरपूस भाजून घ्यायची आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम कमी करून भाजून घ्यायची आहे, नाहीतर काय होतं फुल गॅस केला तर पटकन काळी पडते आणि पिठळ अशी लागते, चांगली व्यवस्थित अशी टेस्ट लागत नाही, नीट भाजली जात नाही. त्याच्यामुळे आपल्याला मीडियम ते लो फ्लेमवर आता ही जी बेसन पोळी आहे ती छान अशी भाजून घ्यायची आहे. इथं जी बेसन पोळी आहे ती छान अशी दोन्ही बाजूने मस्त अशी खरपूस अशी भाजून घेतलेली आहे. जास्त पण करपवलेली नाही किंवा जास्त पण अशी कच्ची राहिलेली नाही. मस्त आपली इथं ही बेसन पोळी छान भाजून झालेली आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घेते आणि बाकीच्या 2 ते 3 बेसन पोळ्या राहिलेल्या आहेत ते पटकन अशा करून घेते.
इथं आपल्या झटपट अशा हे बेसन पोळी तयार झालेल्या आहेत. सकाळच्या घाई गडबडीत तुम्ही पटकन अशी मुलांना झटपट अशी इथं हे बेसन पोळ्या करून देऊ शकता. मुलांना तर खूप आवडतात. अशा प्रकारे तुम्ही सुद्धा नक्की अशा बेसन पोळ्या करून द्या. आजची रेसिपी कशी वाटली नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तसेच माझ्या चॅनल कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.